आणि त्या सभेमध्ये मी आमच्या लोकांना सभासदांना एक आव्हान केलेलं आहे की प्रत्येक वर्षी आमच्या भागामध्ये पूर येऊन आमच्या भागातलं नुकसान होतं शेतकऱ्यांचं नुकसान होतय त्या काळात त्या वेळेला बाहेरचे लोक येऊन इथं येऊन मदत करत होते आणि आत्ताची परिस्थिती जर बघितलं तर मराठवाडा असेल सोलापूर असेल बीड असेल या भागामध्ये अत्यंत पाऊस पडून त्या भागातल्या शेतकऱ्यांचं नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि ती नुकसान भरपाई आपण करून होणार नाही तरी पण खारीचा वाटा म्हणून आपण त्यांना मदत करण्याच्या दिशेनं आव्हान केलेलं आहे शेतकऱ्यांना आव्हान केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं त्या लोकांनी उद्या परवा दोन दिवस मदत गोळा करून इथं आणून देण्याचा शाश्वती दिलेली आहे आणि ते सगळं गोळा करून आम्ही कलेक्टरच्या माध्यमातून जिथं देणं योग्य आहे जिथं देणं गरजेची गोष्ट आहे अशा ठिकाणी नेऊन त्यांना पोस्ट करून देण्याच्या दिशेनं आम्ही प्रयत्न करणार आहे आत्ताच आमच्या कामगारांच्या समोर आम्ही मिटिंग घेतली आणि कामगारांना आव्हान केल्यानंतर कामगारांनी एक दिवसाचा पगार द्यायचा त्यांनी कबूल केला पद्धतीनं सर्व भागात मदतीचा ओक सुरू व्हायला लागेल कुणीतरी पुढाकार घेणं गरजेचं त्या पद्धतीनं आपण पुढाकार घेऊन निघालेला आहे आणि या भागातनं जी ती मदत आपण त्यांना देण्याच्या प्रयत्न करणार आहे चार पाच वर्षापूर्वी केरळामध्ये मध्ये जे मोठा पूर आला तिथं देखील नुकसान झालं त्यावेळेला आमच्या भागातून आम्ही सात ट्रक धान्य असेल भाजी म्हणजे कपडे लता असतील जे असेल जीवनावश्यक वस्तू त्या देण्याचा प्रयत्न करून तिथं पाठवून दिले त्याच पद्धतीनं दोन दिवस आम्ही प्रयत्न करून जास्तीत जास्त मदत त्या भागातल्या लोकांना कसं देता येईल ही बघण्याची दृष्टी ठेवून जाणार आहे आणि आम्ही समाजातल्या लोकांना देखील आव्हान करतो आमच्या भागातल्या लोकांना की तुम्ही देखील जे जमेल ती तुम्ही मदत करण्याची दृष्टी ठेवा कारण आपल्याला तीन चार वेळा त्या भागातल्या लोकांनी येऊन अत्यंत मदत केलेली आहे त्याची जाणीव ठेवून माणुसकीची जाणीव ठेवून आपण मदत करण्याच्या दिशेने प्रयत्न करावे एवढं कळकळीची विना ती त्यांना करतो नमस्कार